दोघीचं भांडण लागलं तुमचं.
बरं असू दे, थांब. वेळ काय
चला नमस्कार, आलोय सासरवाडी.
हाय नमस्कार भाऊ बहिणी, दिवाळी आणली, दिवाळी लय मोठी
<laughs>
लय मोठी आणली बहिणीने दिवाळी दिली मेवण्यापाशी बांधून.
तिथनं सारखं इकडं.
लय मोठे नाही आणले, काय आहे माहिती का
नाही आणली हो भावा बहिणीनं ती भावाचे चुलत भावाच्या घरी, परत आमच्या शेजारी भाऊ राहिलाय त्या भावाच्या घरी, माझ्या घरी आणली.
आपलं, आता तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या पूनम ताईचं कसं आहे, तब्येत बरोबर नसती, पण तरी बी काय पोरींना घेऊन आपलं बनवलं नको काय दिव दिवाळीच्या निमित्ताने नाट नको आपलं, काहीतरी थोडं थोडं आपलं दिवाळीचं
पोरग तो
म्हणजे दिवाळी सहज पार पाडला आपल्या बहिणीनं, म्हणजे ठेवलं नाही आपल्याला.
जे असतं. हा, आणि म्हणलं चला आता सासरवाडीला म्हणलं जायचं जे आपल्याला, तर आपलं जाताना थोडं थोडं आपलं घेऊन जाऊ, आहे का नाही?
वाढवलं बाई मला थांब. हम्म.
हा, तरी काय जेवण करायचं वाढव झालं, मी अर्धा तास अर्धा तास झाला आलेलो, बसलोय आपलं जेवण करायचं, पिंकीने बनवलं.
आणि मोक्याच्या टायमात लाईट गेली.
ते खाईल बर का पोरग.
हा, गरम होत आता इकडं, आपल्याकडे कसं आहे वीसची हवा आहे तिकडं आपल्या तिकडं, पण इथं नाही, इथं कसं आहे जरा कोंडावडा असल्यामुळं लय गरम होतं ना इथं.
त्यांनीच केलंय, पाडलंय समजा, तोडलंय तिरसून घ्या बरं इकडं. मी आता झाडू काढलं लसणाचं पालाय. इकडे इकडे
आणि राजभाऊची तब्येत नाही बरोबर, आठ दिवस झालं राजभाऊची तर काही तब्येत बिघडली का
पंधरा पंधरा दसरा पासून.
दसऱ्यापासून
असं होय. दवाखान्यात गेला होता का नव्हता?
इकडे द्या की.
अहो सलाईन मस्त लावली होती.
बळच त्याला उठवला जेवायला चल म्हणलं जरा दोन घास खा, काहीच नाही.
आणि काय चव बी लागला ना.
काय आहे जरा अलीकडं अलीकडं सगळ्यांनीच म्हणजे हे केलंय, म्हणजे
जाम.
दाजी तर नाहीच आहे सोशल मीडिया, पण आता योगिता बी नको म्हणायला लागली, सोशल मीडियावर नको वाटायला लागलंय.
नाही जास्त नसतं तर माझं व्हिडिओ भावा बहिणींनो, जसं आपल्याला डोकं शांत ठेवून जेवढं आपल्याला काढता येईल तेवढं आपण काढतो, जास्त लोड घेत नाही मी पण.
राजभाऊ नाही, कुणीच नाही. हा, पण पहिल्यासारखं काही इंटरेस्ट नाही राहिला का काय, मूडच गेलाय का काय काय काय,
मेंदवाच्या गोळ्या चालू झाल्या त्या मेंदवाच्या, त्यामुळे जास्त लोड नाही घेत आपण.
आणि आजारी पडायला लागलं जास्त, काय कळानाच खालतं वरत.
गोळ्या चालू झाल्या त्या आता नुसत्या जीवाला.
हो
आता माग तर बघितलं तुम तुम्ही योगिता तिकडं बारामतीला होती दवाखान्यात चांगली महिनाभर, त्याच्यावर व्यवस्थित इकडे तिकडे नीट झाले तर हे राजभाऊ काय एक आहे का माग? हा,
अहो कधीच नाही, मी तर कधी असला आजारी पडलेलो. मी कधी इंजेक्शन गोळी सुद्धा लय खात नव्हतो. पण काय जन्मच झालोय.
पोरग आलं काढायला तिथं रांगत.
ही झाली की ती गोळी, ती झाली की ती गोळी, त्याने जाम झालो खाली.
बाळा कुठे पडेल.
काय म्हणजे कळानाच खालतं वरत.
हा हा बाप
पण चला म्हणलं काय होतं काम जरा, त्याच्यामुळं म्हणलं चला सासरवाडीला जाऊन यावा, तेवढंच बरं वाटतं, बरं वाटलं इकडं आल्यानंतर बाबा, आहे का नाही?
मग काय
हा, बघू आता दाजीला इथं किती वाजतात आणि किती नाही ते सांगता येत नाही. आता तर पार दुपार होत आली, साडेबारा पावणे एक तर झाली इथंच. मग आता इथून दाजी किती वाजता निघत?
आज सुट्टी आहे ना तुम्हाला?
हा सुट्टी आहे तसं काय नाही, उशीर जरी झाला तरी काय नाही झाला.
तो तो डेऱ्यात चाललं, तो तो डेऱ्यात.
आपलं उद्याच्याला काय उद्या कामावर जायचंय दाजीला, त्याच्यामुळं आजच आलो सासरवाडीला. परत म्हणलं काय जमणार नाही जायला. मग आठ दिवस सुट्टी होती, पण आता त्याच्यात काय ती ही नव्हतं काय बनवलं नव्हतं ना ती दिवाळीचं.
हा.
आधीच म्हणलं इथं चक्कर मारायला बनवलं नव्हतं, म्हणलं बनवल्यावर आपलं सगळं एखाद्या सगळं घेऊन जाऊ. बरं चला जेवाय मग हे काय बनवलंय
स्वयंपाक केलाय भावा बहिणीनो. ही निमगावात आल्यावर बसली स्वयंपाकाला, तेवढ्या ह्याच्यात केलाय झपाट्यावर स्वयंपाक. ही पोरग काय करू दे नाही मला.
आता काय.
झोप झोप तर नाही भाऊ कसला
ओढतंय सारखं काय बी ओढतंय ती.
हा
काय बी ओढतय स्वयंपाक करू देत नाही.
लहान लेकरं अशीच असते यार.
आ ती लय हाय लहान लेकरू, पण त्याला उभा राहावं सारखं लागतंय, काहीतरी ओढतंय.
<laughs>
हा
हाय का हो का चपाती वडली
चार माणसं
हाय हाय का कसं आहे?
आता बघा बघ. आणि माझ्या हाताने मला माहिती सुद्धा नाही त्या चपाती वाढली.
अजून म्हणते हे ग बसा.
ग बसा म्हणतोय आणखी आहे का दम धमक्या बी देतोय.
हा ग बसा. हा
आणि नाही लहान लेकरू घरात असल्यावर कसा टाइम निघून जातो दिवसभर कळत नाही.
आमचा टायमिंग कळत नाही आम्हाला निघून गेलेला, पण ही पोरग
तो तो काय ओढायला लागलं बघ, ते तिकटाचं डोळ्यात घालून, डोळ्यात घालून तिकटाचं उलातनं घेतलंय त्याने, हात पुस.
हो का दामटा घेतला त्याने काय
परत बोंबलायचं आरडायचं.
चटका बसू
परत अहो त्याने हॉटेल सुद्धा तोडून घेतलंय त्या खिडकीवर.
पोटाला तर रक्त बंगुळ केरून घेतलंय तरी त्याला हे नाही.
ते आम- ते पिलूर तर लहान होते तर त्याने डोकं दाखवून घेतलं होतं. शेंगुळा आलता मो- मोठा. बरं चला जेवायला निघताना आता दाजी काय एवढा मोठा व्हिडिओ नाही टाकणार आपला, आलोय म्हणून चला बनवला.
दे चपाती.
बेसन चपाती, डाळीचं कालवण, बेसन चपाती, बाजरीची भाकर, मकाची भाकर, लय भारी बेत आहे पाची पकवानाचं.
काय म्हणजे जेवायला या सगळ्यांनी.
हा
आज दाजीचं जेवण सासरवाडीत.
दाजे काय आपलं हे आहे तर माळकरी,
हा आपल्याला काही तसं जमत नाही, पण काय भावानं बहीण माहिती का, अचानक ठरतं सासरवाडी यायचं.
त्यामुळं
आता जवळपास मी म्हणतो वर्ष होऊन गेलं असं आपण इकडे आलेलो का नसं नाही,
नाही
नाही पाच सहा महिने.
पाच सहा महिने झाला आलेलो इकडं. पण ती अशी काय कामं निघलं तरच इकडे येणं होतं. तसं काय माणूस आवर्जून जा जा म्हणलं तर काय म्हणजे.
आत्याचं सहावं मासिक झालं म्हणजे सहा महिने,
हम्म. हा हा
आता सातवं मासिक आहे.
आता आपल्याला तर काय जमत नाही, तिकडून दाजीला काय कामातून सवड होत नाही. इकडे यायचं म्हणलं तर दाजीला बुधवारची सुट्टी असते, त्याच्यात मग आधी मध्ये काही सुट्टी नसती. आणि काय देवाच्या दयेने चांगलं काम लागलंय आणि त्यात वाटतं की चला बा नको बा खाडं कशाला आहे का नाही. आणि त्याच्यात तुम्हाला माहिती आहे तीन लेकरं बाळ माग खायला खर्च पाणी घरात मरणाचा, त्याची तुमच्या पण दाजी तब्येत नसती बरोबर, त्यात दाजीला मग काम केल्याशिवाय पर्याय नाही ना. तरी तुमची अं, काय आहे, पूनमताई मसलई करती काम, दुखतही तिचं इतकं मान आणि तीन पाठ जाम झाली तरी ती घरातलं ब्लाऊज शिवेन, कुठं घरातलं काम करेन, ही करेन ती करेन.
हॅलो बोल की. आल्या ते की हा केला होता, मला म्हणला की अर्ध्या तासात येतो, पण अजून आता अर्धा पाऊण तास होत आला तरी काय आला नाही. फोन कर.
भजी ताटे का तिथले आता उठल्यासारखं.
अगं हो, आता बघतो अजून एक दहा एक मिनिट, नाही तर मग येत्याला घरी, मग काय करायचं.
गेला असेल ते कुठं तरी.
नाही, घरीच आहे ती, घरीच आहे. मी फोन केलता की.
हम्म.
बर ते पण सकाळपासून फोन करून फोन करून आताशी फोन उचललाय बाई त्याने.
तसं नाही राहतंय हो, बघितलं असं टाक.
व्यस्त बोलत असं त्याच्या.
धरून उभा राहतोय, बसतो खाली, पडत नाही, बसतो.
हा बसतंय ते.
चालतंय, ठेवू का मग?
ते असं दिवाणला धरून चालत जात.
असं ना.
चालतंय तो, बोलायला येतंय.
नको नको, त्यांचा व्हिडिओ चाललाय.
काय आहे दादा, मग काय चाललंय?
देवाळ खायला बघ बाबा.
दिवाळी खाली
ठेवू का?
मला थोडं ते कुरबुर हे कुरबुरत दे चपाती.
आम्ही दादा निघाला नाही का तिकडं माझ्यावर भांडून तिकडं थोरल्या बहीण
थोडं ते बेसन आणि चपाती मला नाही.
चल ना मग, चल मग.
थोरल्या बहिणीकडे. ते
मला चव नाही.
नाही रे, पडायला घरात डिसा आण.
मला धमक्या देतोय, मी आज जाणारच तिकडं. आणि काय मी काय उपाशी मरल हे गेला नाही गेला तर.
हा काय राहायचंय, काय राहायचंय तेव्हा?
आता बघ बाई.
ती काय गडी माणूस आहे का की बुवा आता जमत नाही काय करा.
गावात गो गव्हाचा पोता आणून टाकलाय, तेलाचा डबा आणलाय, आता निघाय चार पाचशे रुपयाचा बाजार आहे, माझ्यात खाई सहा महिने झोपून.
सगळं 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 म्हणजे
त्याला काय तुझ्या जीव आहे काय तेव्हा मला धमक्या देतो.
अंकल
हा,
उलट माझं तू बन.
तुला मी काय सांगितलंय माहिती?
चला भावानं बहिणं जेवण झालं, बसलोय. काय करावं भावानं बहिणं, जायचंय आता बरं का, पण थांबलोय जरा. बायकोनी सांगितलं कोंबडी आहे,
फुकट खावा.
कोंबड्याच घेऊन या तिकडं पाळायला दोन चार का काय. कस काय न्यायच्या कोंबड्या?
त्याच्या मुंडकीवर काढून पिशवीत टाकाय.
जाताना झाड न्यायच्यात कोंबड्या, इतक्या लांब जवळजवळ दीडशे किलोमीटर अंतर होईल. कशा न्यायच्या कोंबड्या? बघू आता जसं जुळण तसं.
अगं होय होय राधे होय.
आता आलोय दुसऱ्याच कामासाठी आणि पण हे दुसरंच वाढवून ठेवलं. आता करायचं काय नेमकं? ज्या कामासाठी आलो तिथं काम तर झालंच नाही. आता जवळपास इथं दुपारचा टाइम दोन वाजल्यात, तरी अजून दाजी एक दीड तास तर मला असं वाटतंय निघतच नाही म्हणून इथून आपल्याला तर.
दोन वाजते निघाय तुम्हाला.
आ
दोन अडीच
अरे आताच दोन अडीच वाजल्यात
तीन वाजते मग.
आणि मग किती वाजल्यात हे काय सांगता येत नाही भाऊ. आता जेवण फेवण करून मस्तपैकी बसलोय.
मला तर असं उभाच राहू वाटत, नुसतं पडू वाटतंय आज.
आता बिंगत आहे ना असं म्हणजे आहे बा, आराम कर, जाऊ दे.
मग काय आता हे आहे की
काम काय रोजच आहे.
वीस दिवस घरी आहे, वीस दिवस घरी आहे.
हा होय मस्त लय राव, चांगला जाम झालाय का.
दसऱ्यापासून जाम आहे मी. आता हे सणासुदीचं तर आहेच ते.
काय झोपला इथं काय इथं
नुसतं डोकं दुखतंय दुखतंय सकाळपासून.
चव बी लागाना काय खाल्लेले.
मायरे, त्या डब्यात ते लाडू ठेवला गाठ मार.
नाही नाही, ती आजारी पडलं ना माणूस, मग ती माणसाला काय जाण पाणी ओढणार लागत.
तुम्हाला डब्यात ठेवा मुंग्या होत्या त्यापाशी.
मी मार्केटला होतो तिकडं, दोन चार दिवस मी आजारी पडलो होतो.
हम्म.
मला जेवण नव्हतं जात आणि मला काय गोड नव्हतं लागत, काहीच नाही.
काय खाल्लं तिखट खाल्लं तरी बी कळाना, काय कळाना.
का काय नाही काय नाही काय नाही काय नाही. हा, जेवत नव्हतं आणि काहीच नव्हतं, तसंच दिवस दिवसभर उपाशी काम करायचं. पण काय आ
लोणचं तर लय खाल्लंय म्या. त्या लोणच्याने तरी जिभेला चव यायची, लय खाल्लंय.
हा नाही, ते त्याने येते चव लोणच्याने.
आणि खोकला येतोय की परत.
खोकला येतोय मग आता काय.
अहो इतकं खोकत होत ना, रात्रात झोपत नव्हतं तरी लोणचं लिंबू भरपूर खाल्लं.
लिंबू तर राखेत खायचो फोडून.
नाही ते ते माणसाला जोपर्यंत बरं वाटत नाही ना तोपर्यंत असंच आहे, जेवणा
भूक लागल्यावर
हम्म.
जात पुढं काय नाही होत, काय नाही काय.
शरीराने साथ दिला तर माणूस काम कष्ट करेल, नाही साथ दिल्यावर काय करायचं.
तुला सांगितलंय यांनी त्या डब्यात ठेवते ती लाडू चिवडा आता.
आता काय आहे भावांना बहिण माहिती का, येणं नाही होत सारखं इकडं. जरी कोंबड्या माघारी येऊन न्यायचं म्हणलं ना, रविवारचा बाजार असतो इथं आणि दाजीला काय रविवारची सुट्टी नसती.
हो चला जायचं
रविवारचं यायचं आणि सोमवारचं सकाळचं जायचं बाजारावर, तिथं लय कोंबड्या असतात.
सोमवारचा बाजार असतो का?
अकलूजला.
अकलूजला. हो.
असं होय.
अकलूज.
आहे राव. नाही नाही, मग सोमवारचं तिथून जरी मी लवकर निघालो ना घरून, पहाटे पाचला निघालो इथं लवकर येतोय मी. आहे का नाही?
हा,
चारला जरी निघालो तरी लवकर येईन ना इथं मी.
जमतंय की.
सहा पाच सहा वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत इथं येतोय मी.
सातला आल्यावर एक तास झाला आपल्याला तिथं जायला, आठ वाजता.
आणि दुपार दोन तीन वाजले ना मला घरी जायला.
हा, आणि मग आठ वाजता तुम्ही जर इथं आला तरी नऊ वाजता तिथं गेल्यावर दहा अकरा वाजेपर्यंत असतो.
इथून येऊन कामावर जातोय मी डायरेक्ट. हा जमतंय. पण हे काय होतंय,
आणि ते म्हणावं तसल्या कोंबड्या आहेत तिथं.
पण ही अंतर लय लांब आहे ना, माणूस कटाळा करतोय यायला.
कुठंच त्यात कोंबड्या बी असतात, कोंबड्या बी असतात.
हम्म. मग काय, बघू आता गेलंच.
हे असं घ्यायचं म्हणलं आता हे यांच्या मनानं रेट. बाजारात कसं असतं, किती बी माल असतो या.
बरं जाऊ द्या, चला बाबा ना बहिण काय आता बसतो.
आ.
झोपा.
येतात गेलेत कोंबड्या आणायला, आणल्या कोंबड्या तर व्यवस्थित बांधून आपल्या घेऊन येतो.
आ.